नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आल्याच्या प्लॉटमध्ये आलो आणि आल्यामध्ये ज़्यादातर पाणी साचल्यामुळे जास्त सडचा प्रॉब्लेम उभं राहू शकतो आणि त्यासाठी आपण एक वावरा एक शेताच्या खालच्या बाजूला एक अशी बेडची जेवढी हाईट आहे त्याच्यापेक्षा जास्त थोडं एक 4 ते 6 इंच खाली गेली पाहिजेत अशी एक नाली मारून घ्यायची आणि पूर्ण अशी ज्या प्रकारे आपल्या शेताला उतार आहे त्या प्रकारे आपण अशी पूर्ण चारी मारून घ्यायची आणि ज्या शेताचं एका कोपऱ्यामध्ये पाणी निघतं आहे त्या कोपऱ्याला पाणी काढून घ्यायचं, जेणेकरून आपल्या अद्रकीमध्ये पाणी थांबणार नाही आणि पाणी निघून जाईल. तर आपण अशा प्रकारे चारी मारून घेतली तर जास्तीचं बी पाणी झाला तर निघून जाईल. पाणी साचल्यामुळे ही एक 30 ते 35 गुंठ्याचं क्षेत्र आहे. तर यामध्ये या खालच्या बाजूला या शेताच्या वरच्या चढ आहे, तर चढ असल्याकारणाने पाणी तिथल्या तिथंच थांबत होतं. तर आपण अशा प्रकारे एक चारी मारून घेतली की वावराच्या दोन्ही सेंटरचे ज्या ठिकाणी आपलं पाणी थांबतं आहे त्या ठिकाणून पूर्ण अशी चारी मारून घेतली आपण आणि पूर्ण बेडाचं पाणी असं इथपर्यंत येऊन खालच्या बाजूला निघून जाते. तर भरपूर असा आपल्याला फायदा झाला आहे चारीमुळे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.